महाराष्ट्रात गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी साजरी करतात. यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी शनिवार 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:37 सुरू होईल आणि 8 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 7:58 समाप्त होईल. त्यामुळे तिथीनुसार 8 सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी व्रत आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ऋषीपंचमी साजरी केली जाते, जे ऋषींना समर्पित व्रत आहे. ऋषीपंचमीचे व्रत स्त्रिया करतात. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या 7 ऋषींची पूजा केली जाते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुखशांती मिळते. या दिवशी स्नान करून आणि शुद्ध वस्त्र परिधान करतात. त्यानंतर ते 7 ऋषींच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा लावतात आणि पूजा करतात. पूजेत पंचामृत, फुले, चंदन, धूपदीप आणि विविध प्रकारची फळे, फुले अर्पण केली जातात. पूजेदरम्यान ऋषीमुनींच्या आरती आणि मंत्रांचे पठण केले जाते आणि व्रत कथा ऐकली जाते. यानंतर भक्त जलमुक्त किंवा फळविरहित उपवास करतात आणि दिवसभर देवासह 7 ऋषींचे ध्यान करतात. 7 ऋषींच्या सोन्याच्या मूर्ती बनवून ऋषीपंचमीच्या दिवशी योग्य ब्राह्मणाला दान केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. महिला आणि तरुणी ऋषी पंचमीचा उपवास करताना 2 वेळेस केवळ ऋषी पंचमी विशेष बनवलेली भाजी आणि बैलांच्या मेहनतीशिवाय पिकवलेला जाडा तांदळापासून बनवलेला भात, काकडी, धी, चटणी असा हलका आहार करून दिवसभर व्रत करतात. ऋषी पंचमी दिवशी व्रताचा एक भाग म्हणून आघाड्याच्या 7 पानांची जुडी केली जाते. ती डोक्यावर ठेवून 7 वेळेस पाणी ओतले जाते. यानंतर कोरे कपडे घालून उपवासाचे जेवण घेतले जाते. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे, याची आठवण करून देण्यासाठी ऋषीपंचमी साजरी केली जाते. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा.